असं एवढं भारी भात, भाजी, मिरची, लोणचा, अजून एक मम्मी बघू एकदम मस्त पन्या दादा. आणि इथे आम्ही आलो पहिले त्या ब्लॅक पिवली काली पिवली गाडीमध्ये ना मम्मी.
बोल ना का
आवटा मला काय माहिती. मस्त आहे, मस्त. नमस्कार गाईज, कसे आहेत तुम्ही? तर तुम्हाला तर माहिती आहे, आम्ही दोन तीन महिन्यांनी फॅमिली ट्रिपला जायला लागतं आणि आता परत एकदा आम्ही फॅमिली ट्रिपला चाललो आहे. माझे बारा ज्योतिर्लिंग राहिले, त्यातल्यापैकी आता अकरावा ज्योतिर्लिंग आहे आणि एक सोमनाथ राहिला, तो मी कधीही करेल. आणि आता मी चालले रामेश्वरला. लास्ट टाइम मी गेले होते हैदराबाद मल्लिकार्जुन आणि महादेवांचं दर्शन बोललं तर खुशीच खुशी. आणि नेहमीप्रमाणे जर का आम्हाला सातला आठला निघायचं असतं, दोन तास पहिले मी पॅकिंग करते. शॉपिंग पण मी दोन तीन तास आधी करते. वेळ नसतो माझ्याकडे. वेळ म्हणजे मला दुनियाचा कंटाळा, म्हणजे इतका कंटाळा माझ्या आयुष्यात आहे ना की मी पैदा पण सुट्टीच्या दिवशी झालो, कंटाळा करून सुट्टीच्या दिवशी बाहेर आलो संडेला. असा माझा आयुष्य आहे. आणि त्यासाठी मी आता पॅकिंग करते, शॉपिंग तर जस्ट करून आली आणि आता मी निघतो फटाफट. आपण कुठे चाललोय फिरायला? आता कधी येणार? मी नाही येत, तुझा जातो जातो ना. चल लवकर बॅग घे, चल पटापट, चला चल. Oh my God, you must see my beautiful girl in a house, very beautiful girl in a house. Yes, who is she? Is your mama. <laughs> चलो, अशी सुंदर अशी मम्मी आज तीन दोन दोन मोठ्या पोरींची. आता तर पहिले मी ताईची मोठी बहीण दिसत होता, तू तुझी पण मोठी बहीण.
हा का?
असला मोठा थोबाड दिला ना देवाने मला, असला मोठा. दोघींच्या थोबाड्यामध्ये एक थोबाड होल माझा, असला मोठा थोबाड दिलाय. म्हणजे का हा यांचा एवढूसा इकडे तुम्ही मॅडम इकडे, त्यांचा मी एवढा, दोघींचा तोंड मिळून एक तोंड आवडा मोठा बदाडा.
का असं काय नाही. हा, आम्हाला हे दिले काय काय दिले बाबा वरदान दिले.
वाघाचं तोंड मोठा असतो, वरदान नाही, वाघाचं तोंड मोठा असतो आणि चित्तेला फुल हौस असते.
असं काय नाही. मग आम्ही काय मांजरी वाटलं का तुला? तुला बोलू का चिमट्या तर
हा बेटा बोल. हा, टिकली यो बशी यांच्या टिकली बिकली पुसून झाले. चला चलो, बाय बाय बाय. अरे अं, नवीन ब्लॉगर मध्ये आमची एंट्री झालेली आहे. आमच्या दिसतं का नाही? काही अंधारात येणारी माणसं दिसत नाही. ओ my God, I हो आर एम डी खोबरा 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 गाईज. आमच्या प्रत्येक ब्लॉग मध्ये एक खोबरा गाईज असतो. त्याला झालंय तुकू कटू.
गिळू. हिला घे, हिला घे.
आता डायरेक्ट आम.
दिन्या
प्रमोदा बाय बाय तर कर मला.
दिन्या रश्मी, दिन्या काय करतो माहिती का? आता त्याला बोललो ना,
तात्या बाय करा, तात्या बाय करा, बाय.
आता मिलिटरी मॅन एक द्या तिला,
हा आता आता बोला गायचं, हा गायचं खोबरा तुकला बाय.
मिलिटरी मॅन एक गुच्छा द्या तिला.
हा खोबरा तुकला.
जा द्यायला याला.
अहो माझ्या ये नीट.
तरी तुला काय बोलू, मला नको ना एवढी
अंबाबाई अंबाबाई, अरे एवढी मोठी टिकली आता का इथे लावते मी टिकले, इथे लावते मी टिकले, एवढी मोठी टिकले होतं.
कुठून आणलं एवढ्या टिकला?
चांगली दिसते नाही, लय मोठं दिसतंय ना. पोचतो मी आता. थांब. खोल चहा घेतला हातात. घर पे आके मिलने फिर भी मेरे को इधर मिलने आया ना तू, गरमता नहीं है.
हाय
हो हीरो अरे सिरियसली.
नाही, अजून त्याला भेटलं नव्हतं ना. मिस इंडियाला, मिस युनिव्हर्स दोन miss India.
Okay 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 okay.
ए सांग कुठला.
ताई आम- माझे बरेचसे फॅन्स आहेत, त्यांना आम्हाला इंग्लिश येत नाही, आम्ही त्यातले. So please don't talk in English. बारी हॅपी जर्नी तर बोल मला.
Bye, happy journey.
हा
आम्ही कसं चाललोय वेदिका? ट्रेन ट्रेन पकडायला चाललोय आता आम्ही पहिले आमच्या गाडीमध्ये.
ब्रो आता जरा खोनी फाट्यावर थांबा. ए बघ इकडे आले मी खोनी फाट्यावर.
आणि
गाडी बघ इर्टिगा, इर्टिगा लेफ्टला लाव, लेफ्टला पुढे
आणि वेदिका काय करते? यो
हॉटेल निसर्गाच्या समोर आहे.
झालं ना, लेफ्टला टाक थोडीशी.
कुठे आपण?
आपण आता खोनी फाट्याला आहे, हॉटेल निसर्गाच्या समोर आहे.
सरळ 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 पुढे टाक ना आता थोडी पुढे टाक लेफ्टला.
हा, आणि मग कुठे जाणार आहे आपण?
दिसली नाही मला. तुला इर्टिगा दिसली?
आपण जाणार आहे आता.
इर त्या शिफ्ट हा दिसते ते येलो शर्ट वाल्याची तर थांबवा.
मग मी ब्लॉगिंग चालू करू का?
आपण कुठे जाणार आहे आपण
येलो टी शर्ट वाला
मी ब्लॉगिंग चालू करू का?
ते सांग मला पहिले.
कुठे चालले आपण?
रामेश्वरम.
हा, पहिले आपण जाणार आहे कन्याकुमारी आणि नंतर मग तिथून आपण डेस्टिनेशन फॉरवर्ड होणार आहे.
पुढे घ्या थोडा. ए नाही चाललंय रे बाबा रे बाबा.
तर आता वेदिका, वेदिका
जाणार आहे के केला जाणार आहे आता.
काय ब्लॉग घे, नीट घे ताई, नीट घे. आला का तू?
आता इकडे बघा, वेदिका कोण आलाय आता बघ तिकडे, कोण आलाय आता बघा बघा, लवकर लवकर लवकर.
हा
Someone is coming.
इकडे इकडे मी उतरत नाही या साईडने.
कोण आलंय?
कोण आलंय?
संकेत मामा. कोण आलंय?
त्याला उचल ना. ए, चालेल, चल घरी चल ना.
ओ
ही बघ कशी चिकनी आहे तुझ्या हितांशी पेक्षा, तुझ्या हितांशी पेक्षा.
चल रे, काय आणले तुम्ही?
बघ
काय आणले? मला दात दाखव जरा तुमच्या.
आमच्या बाबूला दूध द्या, आमच्या
आमचा एकच महत्वाचा आहे तो.
महत्वाचं आहे का?
आमच्या पाखऱ्याला दूध दे पाच. तू बोला ना गोट्यावर येऊ नको, मी गोट्यावर येणार नाही आजपासून. जा काही बी कर, माझा सोन्या आल्याशिवाय मी येणार नाही.
मग किती झाले बोलला? कोण आहे रे?
तू काय बोलला मला येऊ नको ना, येऊ नको ना मी आता
आर्यन. वन झिरो
काय?
नको येऊ ना. तू पाच दूध.
खाली लिहून पाठव, खाली लिहून पाठव.
चल बाबू, येते का आमच्यावर? चल ना.
हे बघ कशी चिकनी आहे तुझ्या हितांची पेक्षा हितांची भंगार
बाय.
कशी आहे बाबू सांग हितांशी हिला.
भंगार हितांशी तुझी भंगार.
हितांशी कशी आहे सांग.
तुझ्या हितांशीचा लगीन मीच मोडीन.
चल रे, येते का? काहीतरी बोल बाबू, काहीतरी बोल.
मोडू ना संकेत. अरे तर नंतर बोलील.
फोन फोनवर फोनवर असं नाही, लाज लाज वाटते आम्हाला.
चल बाय बाय.
हा का?
काय का?
चल
ए चलो.
चला, bye bye.
येते का?
Thank you thank you thank you.
Bye bye. चला इकडे घे संकेत, इकडे घे, इकडे घे.
चल, अरे इकडे घे ना, तो पण खेचून चाललाय.
अरे इकडे हे लंगडा झाली.
तर गाईज फायनली आम्ही एअरपोर्ट एअरपोर्टला आलोय का आपण? विसरलो मी. स्टेशनला आलोय, स्टेशनला. आणि आमचा एवढा बोजा बिस्तारा. अजून आमची ट्रेन आलेली नाही, अजून ट्रेन आलेली नाही आमची ना बाबू? ट्रेन आली काय?
सुर सुर चालू. तुझा कसा आकार
हा
मेलो रे.
हा, इकडे नको माझं. बोल बोल बोल.
हे बघ. बस आम्ही असं तर आणि असं हे बघ.
ओ my God, दिल शाळेत अभ्यास शिका नाही दिल बिल तर आम्ही बारावी पर्यंत. Good morning guys, finally आमची सकाळ झाली ट्रेनमध्येच आणि रात्रभर आम्ही झोपलो. आणि म्हणून तू कुठे झोपलेली? माझ्याकडे झोप आहे. आहे कोणचं पोरगं रडतंय? कोणचं पोरगं रडतंय? कोणचं गाणं आहे? माझा पण्या पण उठलाय. पण्या, गुड मॉर्निंग. काय खायला घालणार तुम्हाला आज?
गुड मॉर्निंग साडे अकराला होते.
Oh my God, oh this is my seniors.
Good morning साडे अकराला होते.
आता ट्रेन मध्ये असल्यावर साडे अकरालाच करायचं असतं.
आम्ही आठ वाजता उठून ब्रेकफास्ट करून आम्ही आता वापस रेस्ट करतोय आणि तू आता गुड मॉर्निंग.
एक घरगुती फॅमिली मॅटर, घरगुती. सकाळी लवकर उठायचा, चहा नाश्ता करायचा, आवराचा, वापस झोपायचा.
Not घरगुती.
घरगुती मॅटर आहे.
हे कुछ तो खाने को दो हमको, हमको कुछ खाने को दो.
आम्ही घरगुती मॅटर इथे ट्रेन मध्ये आलत नाही. हमको चाय चाहिए, चाय.
ये जा.
हमको चाय चाहिए गाइस, मेरे को चाय चाहिए, चाय चाय
चाय पत्ती खत्म, चाय नाही.
चाय.
बोल, चाय पत्ती खत्म.
आम्ही सकाळी आम्ही सकाळी सगळे मोर लांडोर सगळे बघून झाले.
मम्मा चाय. आम्ही सकाळी चहा नाश्ता. मी झोपेत बघत होतो. आणि माझ्यासाठी एक बॅड न्यूज आहे ताई.
बॅड न्यूज.
हा, तर माझ्यासाठी दोन, एक गुड न्यूज, एक बॅड न्यूज आहे. गुड न्यूज अशी, फायनली युट्यूबचा पेमेंटचा मेल आलेला आहे मला. आणि बॅड न्यूज अशी आहे का मी ट्रेनली चालू आणि मला सोन्या घरी आलाय आज. दा
ये सोन्या वाचला.
सोन्या वाचला बोल. सोन्याला काय करतो मी सोन्या वाचायला? हा हा
सोन्या बोला तर बरं व्हायला आता चार पाच दिवस दिसणार.
मग त्याला मी काल बोललो मी चाललो तर लगेच तो आज आलाय. आता सोन्या घरी आलाय आणि मी सोन्याला आता सहा दिवसांनी भेटणार. ये भेटणार भेटणार ना. चलो बाय. कसली मोठी नदी आहे, कसली मोठी खाडी आहे, खाडी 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 जी समुद्राला भेटते.
नदी नाही, खाडी.
किती भारी व्ह्यू वाटते. आणि इथं आमची समुद्राची खाडी जेवते असं वाटतंय.
समुद्रातून निघते.
आणि लय दिवस झाले ट्रेन मध्ये बसलोय, काय होतच नाही. बघू रे खताऱ्या.
त्याचा ताट बघणारच मी आता इथेच मद्रासी नाही.
Let me see guys, guys. याला साऊथलाच नेऊन सोडायचं का ताई? इथं हाणाचंच नाही. आया लागला माझ्या टुडूक लागला माझ्या टुडूक.
साऊथच्या बोर्डिंग.
जयेश माहिती आहे तुला?
आमच्या
जयेश पावशे शंभर बैल शंभर
अजून अजून आपला मोठा बैल कुठला?
सोनिया.
हा तुमच्या.
आमच्याकडे आमच्याकडे पण पन्नास ला शंभर आहे. तुमच्याकडे एवढीच येते. एक झाला पण तुझी आणि आम्हाला धरताना ते किती हा? आम्ही तुला काय काय दिलंय ना? हा कपडे दिले, जिथेवरचे काय काय दिले? हा
मी मी सांगू का काय दिले? ए आमचं सगळं दे, आमचं दे सगळं.
आजा सांग मी ना.
चल
काय हट, तुझे आमचं घेतलेलं दे, आमचं पण आमचं पण द्यायचं.
काय घेतलं तुझं कधी?
आमचे कपडे तुम्ही आमचे कपडे घेतले, आमचे चे- आमचे चैन घेतले,
डॅडी डॅडी कुठे? चैन याला याला दिली ती घेऊ का मी?
आमचे पैसे घेतले चोरून.
थांब ना.
काय कंजूस लोक आहेत रे.
ए ए ए माऊली माऊली ऐक, माऊली इथे, माऊली ऐक ना, ऐक ना माऊली, जल्ला तो जाऊ दे त्याला, बोल, त्याला बोल निघ.
ता- तावरी पाड्याच्या इज्जत आहे, तावरी पाड्याची तावरी पाड्याची इज्जतच काढून जाणार मी आत्ताच्या. तू पण जल्ली स्वतःनी स्वतःनी लायकी असेल तर स्वतःनी. ए ए तू आमच्या दादीचे जास्ती तोंडावरच धन्यवाद.
आम्ही येतो त्यावर तुमच्या घरी.
आता मी तुमच्याकडे येणार बघ. हट हट.
असा दिवस फक्त हेच खायचं आहे आपल्याला, बस इडली डोसा, इडली डोसा, इडली डोसा, बस चटणी, बस हेच खायचंय.
इडली डोसा, इडली सांबार, चटणी चटणी.
हो गाईज, नेहमी सारखंच नेहमी सारखंच म्हणजे मला बाहेरचं खायला लागतं. सो आता आमच्या मुन्नी मदर म्हणजे माझ्या दीदीने मागवला माझ्याकडे पिझ्झा. हम काय का तारारारी ओ पिझ्झा आयोरी तारारारी.
हे खाली
हा
त्यांना सांग.
नाही येत मी.
ते बट्टी खातो.
अ, इतनी इतनी तकलीफ तो मेरी बहन ही उठा सकती है मेरे स्नैप के लिए, मेरे ब्लॉग के लिए. बस लव you sister. तर गाईज फायनली आम्ही पोहोचलोय स्टेशनला. तीन दिवस आम्ही ट्रेनमध्ये, असं वाटत ट्रेनच घर झालंय, संपतच नाहीये. चला हाय गाईज, गाईजने आंघोळ नाही केली आज कोणीच. कसे तरी चांगलं दिसतात. आता काय करशील बोल, कसं वाटतं पण या तीन दिवस ट्रेनचा प्रवास लय कंटाळा आला ना? कधी येतं असं झालं तर फायनली उतर. तर लास्ट रोड ऑफ इंडिया लास्टला तर आलो नाही, मी स्टार्टिंगला पण गेलो आणि एंडला पण आलो. फर्स्ट आणि लास्ट दोन्हीला आलो. या त्याच्यानंतर रोड नाहीये.
मंदिर बघ किती क्लास.
तर गाईस फायनल आम्ही पोहोचलो आणि इथे आमची मम्मी पण मस्त मस्त तयार झाले, माऊली पण आमचे मस्त तयार झाले. आणि आम्ही बघू माऊली मस्त एकदम सुंदर, मम्मी बघू एकदम मस्त, पन्या दादा. आणि इथे आम्ही आलो पहिले त्या ब्लॅक पिवली काली पिवली गाडीमध्ये ना मम्मी, चारशे रुपयात एक नंबर काली पिवली, हा तेच काली पिवली.
हा काय बोल, काय बोल, काय बोल.
आणि चारशे रुपयात आलो. त्यानंतर आम्हाला आम्ही रूम घेतले, रूम पण खूप भारी आहेत. आणि नंतर आम्ही त्यांना डायरेक्ट अका टूर पॅकेज दिला ना. हां सगळीकडे फिरून बेस्ट ऑप्शन आहे, मी तर सांगेन कन्याकुमारी याल तेव्हा असंच, हां असंच करा, बेस्ट पर्याय.
तुम्ही पण आले तर तुम्ही इकडे या, असंच करा, पैसे वेस्ट होत नाही.
म्हणजे आपल्याला नंतर ट्रेन पकडायची गरज नाही, गाड्या पकडायची गरज नाही, आणि पैसे वेस्ट पण नाही, टाइम वेस्ट पण नाही, आणि जास्त आणि इथे अजून हा का आणि इथे मम्मा आणि डॅडी पण माझा चष्मा घेऊन गेले. माझा दुसरा चष्मा आणा माझा. ओ my God, अच्छा यो वाला माझा चष्मा बघू इकडे. अरे गेली सोनपरी आमची. हा चल दे. केवढा भारी एंड एंडला आलोय ना, इंडियाच्या एक्स्ट्रीम टोकाला आलोय आम्ही, एकदम एंडला. आणि आता इथे मंदिर आहे, आता त्या मंदिरात जाऊ. आलो ब्लॉग बनवतोय, मंदिरात जाऊ. आणि एंडचा रोड पण आहे आणि एंडचा लोकेशन पण आहे इंडियाच्या. जामून आहे यार, मी तर नाही राहू शकत. हाथ नहीं छोड़ेंगे, ये हाथ छूटना नहीं चाहिए, फिर भी ये कॉल कर जाते. आले इथं पण आई माऊली सारखा कोंबडा सोडतात. हा लास्ट टेम्पल आहे, कन्या Kanyakumari temple of India, last temple. आणि लगेच समुद्र लागतो पूर्ण. हो अजून बाकी आहे. Let's go. Planning असतात माझ्या आयुष्यात खूप साऱ्या फिरा फिरायच्या, म्हणजे एकटं फिरायचंय, मस्त मजा मस्ती करायची, त्याच्यामुळे मी लग्न नाही करत. बट हे तर प्लॅनिंग होते कधी कधी. काय बाबू
बाबाला
ते कपडे देऊन टाकायचे तिथे, राहू दे बिना कपड्याचे त्यांना. हम्म. सांगते तुला नंतर का कपडे काढतात ते, ठीक आहे. फायनली आमचं दर्शन झालं आणि मस्त असं दर्शन फायनली आमचं दर्शन झालं आणि मस्त असं दर्शन झालं. आता ताई सांगितलं प्रसाद. हा घे घे, तुला तुला तर दुनियाची घाई आहे पकडायची.
नाही ना नाही.
चंदनाची गाडी नाही का त्याकडे? परमाणू पाहिले चल पडली बाया, सॉरी.
बोलली ना रश्मी, आपल्या तिथंच काढली होती, आपल्या सोबतच काढली होती.
त्यांनी काढली कुठं? मग एकच चप्पल कशी नेले?
एक नाही दोन्ही, त्याच्या दोन्ही.
कोणाचे दोन? पण त्याचे दोन्ही कसे नेले? आर्यनची चप्पल चोरीला गेली इकडे. आर्यनची नवीन चप्पल
माझी आहे बाबा.
आता फिरल बिना चप्पलचा. सही असं लोकेशन आहे स्टॅच्यू. इंडिया खतम इधर से रे. आलो मंदिरात जाऊन, बट त्यानंतर इतकं ऊन लागलं, इतकं ऊन लागलं का जाऊन झोपलो. बट ताईने सडनली प्लॅन केला आता दुसऱ्या मंदिरात जायचं. कुठल्या मंदिरात जायचं ताई?
हिरवी टिकली काढा.
कुठल्या मंदिरात जायचंय?
हा पद्मनाभन स्वामी.
पद्मनाभन स्वामी. आणि इथून किती किलोमीटर आहे?
इथून येऊन जाऊन दोनशे वीस किलोमीटर, दोनशे दहा किलोमीटर.
दोनशे. म्हणजे झोप होईल. अच्छा, म्हणजे माझी झोप होईल हाच विषय.
हा मग झोपून जायचं तुला गाडी.
झोप होईल ना, एक तास आहे ना, एक दीड तास आहे.
झोप महत्वाची मला. निव्वळ बॉयलर कोंबडी झालोय. ऊन नाही सहन होते,
बघा, ताटे घेतले पोचायला.
ऊन नाही सहन होते, भूक नाही सहन होते, झोप पाहिजे, एसी पाहिजे, बस बॉयलर कोंबडी. घरी जाऊन आता गावठी होणं जरुरी आहे ना बाबू.
तर असं जा.
म- मम्मीचं असं फेवरेट जेवण आहे, मम्मीचं असं फेवरेट जेवण. मम्मीला असं केळ्याच्या पाण्यावर वगैरे जेवण खूप भारी. तर एकदम भारी आम्ही जेवणार, ऑथेंटिक जेवण आहे आज आमचं. चलो वडा. असं एवढं भारी भात, भाजी, मिरची, लोणचा, अजून एक भाजी आणि अजून एक भाजी, अजून कोला, अजून काय पापड. आणि हे मम्मीचं फेवरेट डिश आहे. एवढं भारी, एवढं भारी ताट वाटलं मी जेवणार नव्हतं कारण मला डोकं खूप दुखत होतं, झोपा जमला नव्हता. नंतर कळलं की केळ्याच्या पानावर भात येतो. आणि हे हे बॉयलर कोंबडे खाना एवढं भारी जेवायला आहे तर. अनिल अन्ना कैसा हो रहा है देख. ओ my God, क्या क्या रे अनिल, तू ये खा रहा है? अनिल फ्राइड राइस खा रहा है, इतना अच्छा खाना ओके. आ कोमला, अरे कच्चे तोंड झाले, कच्चे तोंड झाले. ना अजिबात जेवायचा प्लॅन नव्हता कारण की डोकं जाम दुखत होता, पण नंतर इतका भारी जेवण झालं म्हणजे मन भरला. एकच नंबर. तुम्ही रोज खाल तरी कंटाळणार नाही. म्हणजे मला आधी वाटायचं की इथे येऊन हाल होतील, पण असं काय नाही झालं, खूप भारी जेवण झालं. आहेत. साई गौरी, साई गौरी साऊंड थोडा वाचता येत नाही मला. चल ना पुढे. चलो नेऊन कुठेतरी नेणार आहे, कुठेतरी नेऊन टाका मला यार. बस गाडीत बी झोपलो, इकडे बी झोपलो, इथं झोपा झोपा.
हिला तिथं हिला तिथं पाण्याच्या आतमध्ये जाऊ मधी आणि तिथं सोडून देऊ हिला.
फिरायच्या लायकीचं राहिला नाही आता. चला, ही माझी बोट आहे, कुठे चाललो मी.
आपण एवढं लांबून बघत होतो, आता पोवाल नाही तर डुबल.
हा आंबे. फायनली बसलोय बोटीत. हवा टाईट दुनियाची झाली कारण पाण्याची सर्वात जास्त भीती वाटते, पण बसलोय. आता काय करायचं, काय करायचं गाईस, बसायला लागलंच. आणि कुठे झालं आम्ही? अॅनाकोंडा. प्रॉब्लेम जरा समजून घ्या. अय, कसं वाटतंय?
मदत
मजा.
मज्जा.
मला भीती वाटते.
आबा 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 आबा.
डाक कसा आहे? आ, पांडे.
ऐसा मस्त आहे, मस्त आहे.
आ, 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 ये
तू आई इधर हमने असं
ये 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 तो का सोन्या का त्याला ये करायला.
हा, इथे आंबे आहेत आणि अननस, अननस ना मम्मी, सेम टू सेम आहेत म्हणजे, पण ते इतके विषारी येत नाही इथले या भागातले का ते खाल्या खाल्या कुठे दिसत नाही मला.
हा, अननस. हे पण आंबे समोर बघ समोर दाखव ना आंबे. समोर दाखव ना.
आहे आंबे एकदम एक्झॅक्ट आंबे ते, एकदम एकदम एक्झॅक्ट आंबे. पण हे आंबे खाल्यानंतर लगेच माणूस मरल, म्हणजे इतका डेंजर विषारी आंबे ते. हे बघ, इथं पण आंबे आहेत ते, हे बघ, इथं पण इथं दिसतील तुम्हाला. हे बघ, हे आंबे आहेत ना, एकदम डेंजर आहेत.
अयो. खायचं का?
तर मी त्यांना बोललो एक दोन द्या. हे बघ, इथं पण आहेत. कोणी बोलणार डाऊटच खाणार नाही आंब्यांवर. त्या पाण्यातला एकमेव रिसॉर्ट आहे, त्याला त्याला बोटीने यावं लागतं, पद्मा आयलंड. आणि एक नंबर रिसॉर्ट आहे तो पण. आम्ही सरळ जाणार आहे. आले आले केरला टू फूड.
काढ ना हे. झाडं काढ ना तू.
भारी सीन आहे, एकदम भारी. म्हणजे जरा जरा बरं वाटलं सगळं येतं. आणि वाव,
वाव.
मूवीची परफेक्ट सीन आहे इथे, पण कडक आहे.
बोल ना का.
आवडा मला काय माहिती. मस्त आहे मस्त. आता फिरेल टर्न मध्ये जम्प कमॉन
आता आम्ही आलोय मँग्रोव्ह, हे मँग्रोव्ह, हे
जंगल आहे
फुल घे.
मँग्रोव्ह जंगल मध्ये. धर, तरी घे.
चांगलं आहे का?
मस्त आहे, गोड.
मस्त आहे ना? एक नंबर नारळ पाणी आणि
तुला पाहिजे तर घे, घे ना पी. इथे आला केरलामध्ये येऊन नारळ पाणी नाही प्यायचं.
सुक्कल. आणि मम्मी तर नारळ पाणी जास्त गोड होता असं मला वाटतंय. भारी होता तुझा ना, एक नंबर.
काय तुमचं चांगलं नव्हतं?
थोडा कमी होता.
मस्त आहे बघ.
मस्त आहे. आता खोबरा खातो, खोबरा मंग्यावाला खोबरा नाही, आम्ही खरावाला खोबरा खातोय. हो सही
हा, रश्मी असं आहे. पकड पडती, पकड पडती, लास्ट मांडे
वाटतं. आता तर चांगली झोप येणार आहे मला. एसी बीसी काहीच गरज नाही, इतकी चांगली झोप येणार आहे. लयच भारी वाटतंय मला आता तर. मस्त मस्त झोपन मी आता.
हे मँग्रोव्ह जंगल आहे, मँग्रोव्ह.
It's mangrove jungle.
Mangrove.
चला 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 चला.
मॅम बाय गली में जाना.
पण खरंच बघण्यासारखं भारी आहे, बघण्यासारखं आहे. शांत, ज्याला शांत राहायची सवय, हा ज्याला शांत राहायचं त्याने येऊ शकते.
केरळाला याल तर इथं फिरा.
आय आता लागल मम्मी. हे आंबे बघ, हे आंबे, हे आंबे. लोणचं घेऊ का आंब्याचं? हे बघ आंबा, यो आंबा. किस कुठल्या जंगलात आलोय समजत ना. डेंजर अनाकोंडावाला अमेझॉन जंगल.
अमेझॉन, अमेझॉन जंगल.
म्हणजे इथं हरवलं तर गेलोच.
भयानक भयानक आहे सगळं. हा,
मासे मासे.
काहीतरी आहे त्याच्यात. म्हशी आहेत, म्हशी. म्हस आहे त्याच्यात, म्हस.
अशी कावळे जाम आहेत इथं, कावळे.
हा. आणि हा गाव आहे, गावाच्या बाजूने चाललोय आम्ही.
ही मस्जिद आहे, ही मस्जिद आहे.
मस्जिद आहे, गावाच्या बाजूने चाललोय. हा, आंबे
कावळे इथं मस्त पाण्यात आंघोळ करते.
बिचारीला आंघोळ करतात. उतरलो आम्ही समुद्रावर, समुद्रावर, समुद्रावर. लास्ट एंड टोक समुद्राचा जो आपल्या भारताचा आहे, तिथे उतरलो. नाही तर कॅमल आहेत, कॅमल माझे फेवरेट आहेत. ए चला रे, चला रे,
गाईस, आता आम्ही आलेलो आहे इंडियाच्या टोकावरती.
चला.
लय भारी मजा.
आणि बीचवर पुढे जायला पण थोडं बंद केलं आहे लोकांनी. ऑब्विसली थोडं डीप आहे, तर खूप जास्त डीप आहे बाकीच्या बीचपेक्षा. परफेक्ट हत्ती सारखं दिसतं बघ ना, एलिफंट रॉक, त्याला एलिफंट रॉक बोलतात. आणि ते रो हाऊस पण आहेत भारी. आयुष्यात माझ्या लेस बांधणारा कोणी भेटला तरच मी लग्न करेन. आता लेस नाही बांधता येते मला शूची. पण बांध, चल बांध चल. केला अभि बांगडा.
बांगडा बांगडा.
तर फायनली गाईज आम्ही जेवायला आलोय आणि इथे मस्त
याला बी घे अन्नाला.
असा बांगडा, असं हे काय ताई?
अण्णा अण्णा.
स्क्विड
स्क्विरल.
हा, ती खाते, मी नाही खात.
स्क्विड फ्राय.
फ्राय.
स्क्विरल काय?
हा, आणि बांगडा आणि तिथं कोलबी.
स्क्विड
आधी इथं सगळं असं बसलेलं असतं मस्तपैकी, आजूबाजूला सगळ्या सी फूड सारखं. बीच बाजूलाच आहे ना
हे काय आहे?
दादा? पण कसं आहे आणि इकडेच तळून देतात तेव्हा, इकडेच तळून देतात.
भाई, एक नंबर आहे, खाऊन बघ दादा.
भारी. पण ते दुसरं मला खात नाही, मी खाली प्रॉन्स खाते. सो मी आता सांबार डोसा कंपल्सरी आहे, इडली डोसा कंपल्सरी.
स्क्वीड खातो आम्ही, स्क्वीड.
आणि डोसा घे.
मला नाही आवडत.